Chandrapur शहराजवळ वाहणाऱ्या इरई नदीच्या खोलीकरणाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाला असून आता दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू झाले आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी संबंधित यंत्रणेचा आढावा घेऊन कामाची गती वाढविण्यास सूचना दिल्या आहेत. पहिला टप्पा रामसेतू ते चौराळा पुलापर्यंतचा असून 2400 मीटरचे खोलीकरण झाले आहे. या कामात 70 TCM गाळ उपसा करण्यात आला असून 118 शेतकऱ्यांना 17,000 ब्रास गाळ वाटप करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात 10 पोकलेन, 25 ट्रॅक्टर आणि 22 टिप्पर वापरले गेले. दुसऱ्या टप्प्यात माना खदान ते नांदगाव पोडे या भागात काम सुरू आहे. तिसरा टप्पा इरई ते वर्धा नदी संगमापर्यंतचा आहे. प्रशासनाने दुसऱ्या टप्प्यासाठी यंत्रसामुग्री वाढविण्याचे नियोजन केले आहे. इरई नदीच्या खोलीकरणामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांना मोठा फायदा होईल.